Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत
अशा कामासाठी आलो. गार्ड सांगणार आतल्या कंपाऊंडरला, कंपाऊंडर सांगणार त्यांच्या दुसऱ्या मॅनेजरला, परत मॅनेजर सांगणार फॅमिलीला, फॅमिली सांगणार साहेबांना आणि मग तुमच्यापर्यंत येणार. त्यानंतर प्रत्येक गोष्ट तुम्हाला पीए पीएला सांगावं लागणार. म्हणजे डायरेक्ट जनतेची नाळ असलेला आमचा उमेदवार आणि जनते जनता आणि उमे ते उमेदवार यांच्यामध्ये पाच माणसांना आपल्याला संपर्क करावा लागणार आहे. ही सगळ्या बाजूचा भविष्य काळाचा विचार करा. जत शहर कुणाच्या ताब्यात द्यायचं आहे? जत शहराची नाळ जनतेशी जोडलेली आहे, अशा माणसांच्या ताब्यात जत शहर देण्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी. सर्व ठिकाणी हात चिन्ह आहे. फक्त प्रभाग क्रमांक सहा मध्ये राष्ट्रीय समाज पक्ष काँग्रेस महाविकास आघाडीचं कवची चिन्ह आहे. या ठिकाणी कवचीला मतदान करावं आणि सर्व आमच्या आम्हाला संधी द्यावी एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.